नमस्कार मित्रांनो, 3-4 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे शेतीचे कामं थांबलेली आहे. म्हणजे ज्यांची कपाशी खत नियोजन द्यायचं आहे, जे नियोजन आहे, जो कालावधी आहे, ज्या कालावधीमध्ये कपाशी पिकाला अत्यंत आवश्यक खत आहे, ज्या टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये खत देणं आवश्यक आहे, त्या टायमिंगमध्ये खत देता येत नाही आहे. तसंच फवारणीचं बऱ्याच शेतकऱ्यांचा कपाशी प्लॉट हा खतावर आला, म्हणजे खत द्यायचा कालावधी आला, बाकीच्यांचं मागं पुढं आहे असं सुद्धा असू शकते. परंतु अशा परिस्थितीमध्ये आपलं खत नियोजन म्हणा किंवा फवारणी नियोजन करता येत नाही, तर आपल्या कापूस पिकावर काही परिणाम होऊ शकतो का बा? म्हणजे लवकर जर आपण हे दिलं नाही तर या पावसाअभावी तर काही परिणाम होऊ शकतो का बा, नियोजन आपलं वेळेवर नाही झालं तर? आता मला शेतकऱ्यांनी विचारलं, भाऊ म्हणे हे पाऊसच चालू आहे, आता खतही देता येत नाही म्हणून फवारणी करता येत नाही म्हणे, आपलं सगळं निंदून वगैरे सगळं ठेवलं आहे, पण खत आणून ठेवलं पण खतच देता नाही येऊ राहिलं, रोज पाणी चालू आहे, कसं करा, काही परिणाम होऊ शकते काय म्हणे. आता मग मी त्याच म्हणजे आता त्या व्यक्तीचा प्रश्न, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा सुद्धा अशीच परिस्थिती असू शकते. म्हटलं आता व्हिडिओज बनवा म्हणजे सर्वांना माहिती होऊ शकते, कारण की बऱ्याच जणांचं खत नियोजनसुद्धा देण्याची वेळ आली आहे. कपाशी खतावर म्हणजे खत देणं आवश्यक आहे, तर जो कालावधी आहे त्या वेळेमध्ये जर दिलं तर कपाशीचा विकाससुद्धा होतो, सर्वांगीण विकास म्हणजे खोड मजबूत राहतं, वेळेवर दिलं तर फांद्यासुद्धा करतात आणि वाढसुद्धा होतात. तर हे आपल्या गोष्टी होऊन नाही राहिल्या. आता सततच्या पावसामुळे काय होणार आहे, तर अन्नद्रव्य शोषण करू शकत नाही. सतत पाऊस असल्या, ओली जमीन असल्या अन्नद्रव्य शोषण करा, त्याच्यामध्ये आपण खत दिलं नाही, वाढ होणार नाही, ठीक आहे. तर जास्त जर पाऊस झाला तर लालसर पिवळसरसुद्धा पडू शकते, तर हे परिणाम होऊ शकते. पण आपण परिणाम जरी होत असेल, 4 दिवस लेट झालं तरी चालेल, आपण त्याला रिकवर करू, झाड रिकवर करू. 4 दिवसांनी नियोजन झालं तरी चालेल, मागं पुढं होत राहते, निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही. पण ध्येय आणि संयम असला पाहिजे, संयम ठेवायचा आणि ध्येय. 4 दिवसांनी परत आपण प्लॉट डेव्हलप करू, खत नियोजन झाल्यावर त्याचं काय फवारणीचं नियोजन जे असेल ते आपण व्यवस्थित करू, प्लॉट जसा पाहिजे त्या पद्धतीनं डेव्हलप करू आणि उत्पन्न घेऊ. आपण शेतकरी आहे, शेतकरी काही संकट येते त्या संकटावर मात करून आपण उत्पन्न घेत असतो. तसंच आता हे 4 दिवस लेट होईल, काही फरक पडणार नाही, आपण परत प्लॉट डेव्हलप करू, कमी जास्त होत राहते, मागं पुढं नियोजन होईल, पण प्लॉट डेव्हलप करू. जशा पद्धतीचा प्लॉट पाहिजे तशा पद्धतीचा प्लॉट करून आपण उत्पन्न घेण्याचा आपण प्रयत्न करू. आणि महत्त्वाचा हिंमत, ध्येय कधीही आपण सोडायचं नाही. आपल्या मनामध्ये हिंमत असली ना, ध्येय जर असलं तर आपण निश्चितच ते नियोजन पूर्ण करू. महत्त्वाचं आपल्याला कापूस प्लॉट हा डेव्हलप करायचा आहे. आता पावसामुळे जरी नाही करू शकलो पण पुढचं जे नियोजन आहे ते आपण व्यवस्थितरित्या करून प्लॉट डेव्हलप करू. त्याचं योग्य नियोजन पात्या फुलापासून तर शेवटपर्यंत आपण सर्व व्यवस्थित व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगत जाऊ, कोणत्या अवस्थेमध्ये कुठली फवारणी, खत नियोजन, सर्व गोष्टी रोग निदानानुसार आपण करत जाऊ. ठीक आहे, आता परिस्थिती पावसाची आहे, त्याच्यामुळे आपण नाही काही करू शकत वेळेवर, तर काही फरक पडणार नाही.
जे होणार आहे ते ठीक आहे, पण पुढं आपण व्यवस्थित नियोजन करू. तर बऱ्याच शेतकऱ्यांचंसुद्धा अशी परिस्थिती होऊ शकते, म्हणून मला वाटलं की व्हिडिओज बनवा, कारण की शेतकऱ्यांना एक धीर असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की प्रत्येक शेतकऱ्यांचं मन शेतीमध्ये असते की पाऊस चालू आहे, आपलं खत नियोजन व्हायचं आहे, फवारणी व्हायची आहे, कसं होईल, हे प्रत्येकाला अशी आशा असते. त्याच्यामुळे एक मलासुद्धा वाटलं की व्हिडिओ बनवा आणि आपण संयम ठेवू, निश्चितच चांगलं होईल.